Audio Jungle.
नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. ताजा हालात न्यूज लाईव्ह मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात ताजा हालात news live. Deglur police station येथे पोलीस निरीक्षक विश्वनाथ जुंजारे यांच्या नव्याने झालेल्या नियुक्तीबद्दल ताजा हालात न्यूज लाईव्ह परिवाराच्या वतीने स्वागत सत्कार. देगलूर शहर परिसरातील अवैध धंद्यांना बसणार आळा, कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विश्वनाथ जुंजारे यांनी दिले आश्वासन. देगलूर पोलीस स्टेशन येथे नव्याने रुजू झालेले पोलीस निरीक्षक विश्वनाथ जुंजारे यांचा ताजा हालात न्यूज लाईव्हच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ताजा हालातचे मुख्य संपादक सय्यद नवीद अंजुम, पत्रकार पांडुरंग पुठ्ठेवाड, ताजा हालात बागनटाकळी रिपोर्टर शेख यासीन पटेल, सय्यद आयान, सय्यद आदनान यांची उपस्थिती होती. नव्याने रुजू झालेले कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक विश्वनाथ जुंजारे यांना देगलूर शहरातील अवैध रेती, मटका, जुगार अशा विविध प्रश्नाबद्दल विचारणाही करण्यात आली. त्यावर त्यांनी रोखठोक उत्तरही दिली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या ताजा हालात न्यूज लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. ताजा हालात न्यूज ब्युरो, नांदेड.
आपण पाहत आहोत ताजा हालात live news. Deglur police station येथे झुंजारे साहेब यांची अ, नियुक्ती झालेली आहे. प्रथमतः मी अ, सरांचं स्वागत करतो. सर, प्रशासन व सुव्यवस्था राखण्यासाठी आपली ख्याती आहे. त्याबद्दल
प्रथम आपल्या चॅनलचं मी धन्यवाद देतो की आपण समाजाची बाजू चांगल्या प्रकारे मांडता. आमची नियुक्ती माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी केलेली आहे व कायदा सुव्यवस्था त्यांचं प्रथम प्राधान्य राहते आणि त्यांचे सर्व अधिकाऱ्यावर समाजातील सर्व राजकीय, सामाजिक लोकांवर सुद्धा लक्ष आहे की जेणेकरून कायदा सुद्धा बिघडणार नाही. सध्या शिवजयंती संदर्भात तसेच सकल मराठा बांधव समाजाच्या आरक्षण संदर्भात जो सध्या चालू प्रश्न आहे त्या अनुषंगाने पोलिसांनी काय भूमिका घ्यावी, कोणत्या ठिकाणी कठोर भूमिका घ्यावी, कोणत्या ठिकाणी कारवाई करावी, हे सर्व आम्हाला वरिष्ठांनी त्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आम्ही आजसुद्धा सकल मराठा बांधव समाजाचा समाजा बैठक घेतली होती कालच. आजसुद्धा वारंवार सूचना दिल्या की आपला नॅशनल हायवे आहे, आणि वाहतूक भरपूर आहे, कोणाला त्रास होणार नाही, नॅशनल हायवे रोखता येणार नाही. चार पाच मिनटं तुम्ही तुमच्या भावना व्यक्त कराव्या की ज्यामुळं तुमचं काम होईल आणि एक मेसेज समाजात चांगला जाईल, आपल्या भावना पोहोचल्या जातील, या अनुषंगाने आम्ही सहकार्य करू. त्याप्रमाणे त्यांनी सुद्धा आमचं ऐकलेले.
या मोर्चाचा इतरांना त्रास होऊ नये यासाठी त्यांनी
हां, ते इतरांना त्रास होऊ नये या संदर्भात सुद्धा आम्ही त्यांना स्ट्रिक्टली सूचना दिल्या होत्या, त्यांनी त्या पाळल्या का. आणि वाहतुकी संदर्भात सुद्धा आम्ही जे सध्या सांगत प्रश्न काही लोकांनी मांडलेत आम्हाला की गाड्या आड्याकडे उभ्या राहतात, त्या अनुषंगाने मोटर व्हेकलच्या कारवाया खाली स्पेशल लोक नेमलेले आहेत पोलीस कर्मचारी अधिकारी, आणि संबंधित डिपार्टमेंटला सुद्धा कळवलेलं आहे की ज्या अनलोड लोड गाड्या आहेत त्या आर टी ओ विभागाला त्यांना सुद्धा कळवलं आहे.
आंदोलन म्हणल्यानंतर समाजात वाहनांची नासधूस तोडफोड केली जाते.
ते एक ठिकाणी प्रकार घडले महाराष्ट्रामध्ये, परंतु आम्ही अगोदर सूचना दिल्या होत्या की ज्या जो काही व्यक्ती, जो समाजसेवक किंवा जो बांधव आहे तो असे काही पाऊल उचल की जेणेमुळे ज्या करून की आर्थिक नुकसान होईल, शासनाचे आर्थिक होईल, तसेच काही गाडी जाळपोळ होईल, सर्व चालत आम्ही स्ट्रिक्टली कारवाई करू, त्याच्या मागे पुढे पाहणार नाही.
शासनाच्या आर्थिक नुकसान.
आम्ही भाग सांगितलं होतं त्यांना, त्यामुळे त्यांनी सुद्धा ते ऐकलेले आणि वन फोर्टी नाईनची पण कारवाई केली, त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई केल्यामुळं त्यांना आम्ही क्लिअर सूचना दिल्या होत्या आणि त्यांनी सुद्धा ते नियम पाळलेले आहे.
देगलूरची कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी आपले काही नवीन उपक्रम आहेत.
कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी आम्ही जे काही एस ओ पी वापरतो ते देगलूरसाठी पण वापरणार आहे. पेट्रोलिंग सतर्क राहील, गर्दीचे ठिकाण, बाजारपेठ, शाळा, तसेच जे काही मदरसे असतील, जे काही कॉलेज असतील, जे काही गार्डन असतील त्या ठिकाणी आमचे चिडीमार पथक फिरल सिव्हिल ड्रेसमध्ये ड्रेसमध्ये त्या अनुषंगाने काय असणार आम्ही त्यांना कारवाई करू. हे चालू केलेलं आहे.
देगलूरमध्ये चालणारे अवैध धंदे, रेतीची तस्करी, मटका जुगार यावर अंकुश ठेवण्यासाठी काही उपक्रम राबवणार आहात का?
त्यासाठी आम्ही डीबी पथक तयार केलं आहे. तिथं कुठेही तिथे चालणार नाही, जुगार चालणार नाही, मटका चालणार नाही की ज्यामुळे समाजाचं नुकसान होईल असे कृत्य करत असाल त्याच्यावर आम्ही स्ट्रिक्टली कारवाई करू, यावर सुद्धा आम्ही पथक नेमलेलं आहे आणि चालू.
देगलूर शहरात सर सीसीटीव्ही सध्या बंद आहे. ते तुम्ही आला चालू होती काय
ते नगरपालिकेची आम्ही सी सी टी संदर्भात चर्चा करणार आहोत, एक बैठक घेणार आहोत. तहसीलदार साहेब, सी ओ साहेब, डी डी ओ, आम्ही की जे जे काही चौक आहे संवेदनशील आहेत की ज्यामुळे आपल्याला काही त्रास होणार नाही, की जे महिला सुरक्षा राहते, सुरक्षा राहते, महिला बालके, इतर काही घटना छोट्या छोट्या कामं होणार नाही की ज्यामुळे ते अटकाव बसवलं, त्यामुळे सी सी टी व्ही वाढवू आणि जे नादुरुस्त आहे ते दुरुस्त करून घेऊ.
त्या ठिकाणचे सीसीटीव्ही ट्युशन शाळासमोर मुलींना छेडछाड करण्याचे प्रकारही फार वाढलेले आहेत. ते पालकांच्या आणि पालकांच्या तक्रारी येत आहेत सर, याकडेही तुम्ही लक्ष द्यावं अशी पालकांची आणि इतर जनतेची चर्चा.
याच्यासाठी आम्ही अगोदर सांगितलेलं आहे की ज्या ठिकाणी शाळा, ट्युशन आहे, कॉलेज आहे, त्या ठिकाणी अचानक भेट देणे, तिथं मार्गदर्शन करणे शिक्षकांना, प्राचार्याला, आणि जे शाळेचे टाईम सुटण्याचे आहेत ते टपोरी पोरं फिरतील त्यांच्यावर मुंबई पोलीस कायदा, महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे दहा सतरा प्रमाणे कारवाई करू आणि प्रकार होणार नाही याची प्रथम काळजी घेऊ आणि जागरूक जनजागरूकता करू आम्ही या विद्यार्थ्यांमध्ये. जो काही असा तुमच्या फॉलो घेईल, प्रयत्न करेल, तो तात्काळ फोन करेल आणि आम्ही आम्ही फुल प्रशासन जो अवेलेबल होईल ते तात्काळ जाऊन देतो कारवाई करू.
देगलूर हे सर्व धर्म सर्व धर्म समभाव व शांतताप्रिय शहर म्हणून ओळखलं जातं. या शहरात आपण आपण रुजू झाला त्याबद्दल आपले अ, अभिनंदन आणि पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा sir.
Thank you.
Audio Jungle.